पावसानं मराठवाड्यातील आपल्या बळीराजाला पुरतं हवालदिल केलंय. कुणाचं शेत वाहून गेलंय तर कुणाचं घरदार आणि संसार उघड्यावर पडलाय. लहानांपासून थोरल्यांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावरच्या वेदना आणि अश्रू पाहून खरं तर सुन्न व्हायला होतंय. अशा स्थितीमध्ये आता Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेनं काही ठाम भूमिका घेतल्या आहेत. बळीराजासाठी ठाकरेंनी आता मराठवाड्यातील आपलं पक्षाचं शिबीर रद्द करत थेट मोर्चाचं आयोजन केलंय. अतिवृष्टीग्रस्त भागांच्या पाहणीनंतर ठाकरेंनी घेतलेला हा निर्णय आणि त्याचं महत्त्व हे सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. विशेष म्हणजे या मोर्चाचं नेतृत्व Uddhav Thackeray स्वतः करणार आहेत आणि त्यामुळे या सगळ्या निर्णयाला मोठं महत्त्व प्राप्त होत आहे. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. झालंय असं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मराठवाड्यामध्ये 11 ऑक्टोबर रोजी निष्ठावंत शिवसैनिकांसाठी एक शिबिर आयोजित केलं होतं. परंतु सध्याची मराठवाड्यातील पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान हे सगळं लक्षात घेता ठाकरेंनी पक्षाच्या आधी बळीराजाला ठेवत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. ठाकरेंनी पक्षाचं हे शिबिर रद्द केलं असून आता त्याऐवजी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मराठवाड्यामध्ये मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दिवाळीपूर्वी जर सरकारकडून शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात आलाय. शिवसेना खासदार Sanjay raut आंनी Uddhav Thackeray ंच्या मराठवाड्यातील पूर आणि नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितलं की सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी जर सरसकट मदत केली नाही तर मराठवाड्यामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू. मुख्य म्हणजे या मोर्चाचं नेतृत्व Uddhav Thackeray करतील असं सुद्धा राऊत यांनी यावेळी सांगितलंय. तसंच सरकारनं मराठवाड्याला सापत्न वागणूक देऊ नये, हा महाराष्ट्राचा आणि या देशाचाच भाग आहे हे विसरू नका. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सरकारशी लढायला तयार आहोत, त्यासाठीच मराठवाड्यामध्ये मोर्चा काढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे असं Sanjay raut आंनी सांगितलंय. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सध्या मराठवाड्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये काय घडलं अगदी थोडक्यात पाहूया. यंदाच्या सप्टेंबर महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली आणि यामुळे एकूण 62 लाख एकरांपेक्षाही जास्त क्षेत्र बाधित झाल्याची माहिती मिळते. बीड जिल्ह्यामध्ये 4.2 लाख हेक्टर, नांदेडमध्ये 16.21 लाख हेक्टर, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर तर लातूर आणि धाराशिवमध्ये सोयाबीन, कापूस, कांदा, मका, फळबागा आणि भाजीपाल्याचं मोठं नुकसान असं सगळं घडतंय. पीक पूर्णपणे वाहून गेलेली आहेत आणि जमिनी खराब झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडे केली आहे. शिवाय लेंडी आणि येराळा नद्यांना आलेला पूर आणि यामुळे घाटा पिंपरी आणि शेरापूर सारख्या गावं ही यासारखी गावं ही पाण्याखाली जाणं ही आणखीन एक मोठी दुरावस्था. रस्ते, पूल या सगळ्या अतिवृष्टीच्या सगळ्या काळामध्ये वाहून गेलेले पाहायला मिळतात अनेक ठिकाणचे. शिवाय 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांवर याचा परिणाम झालेला दिसतो. अनेक गावांचा संपर्क यामुळे तुटलेला आहे, घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. NDRF आणि SDRFच्या सह अन्य यंत्रणांनी 200हून अधिक लोकांना या सगळ्या परिस्थितीतून वाचवलंय. या भयावह परिस्थितीमध्ये बळीराजाचा जीव असलेली जनावरं सुद्धा वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांचं या सगळ्यामध्ये प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि जरी जीव वाचला असला तरी भविष्याची चिंता मात्र सतावतेच आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरेंनी 25 सप्टेंबर रोजी मराठवाडा दौरा केला. अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. ठाकरेंनी लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमधील नुकसानग्रस्त भागांची यावेळी पाहणी केली आहे. बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्यात. साहेब, जगायचं कसं सांगा अशी शेतकऱ्यांची आर्त हाक ऐकून घेत खचू नका, आपण सरकारकडे मदतीसाठी आग्रह करू अशा पद्धतीचा विश्वास आणि दिलासा ठाकरेंनी यावेळी शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय ठाकरेंनी यावेळी तातडीची आर्थिक मदत, कर्जमुक्ती आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सुद्धा सरकारकडे केलेली आहे. शेतकऱ्यांना मदतीसाठी पंचांग पाहणार का असा सवाल सुद्धा ठाकरेंनी यावेळी केलाय. एकंदरच ठाकरेंनी आता आपल्या बळीराजासाठी ठोस आणि आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाचं शिबीर रद्द करत शेतकऱ्यांसाठी मोर्चाचं आयोजन करत या मोर्चाचं नेतृत्व करण्याच्या ठाकरेंच्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता, आम्हाला नक्की सांगा. या सगळ्यामुळे, या राजकीय प्रयत्नांमुळे, या दबावामुळे बळीराजाला यातून मदत होईल का? राजकारण्यांनी, राजकीय नेत्यांनी, पक्षांनी आता बळीराजासाठी काय भूमिका घ्यायला हवी सर्वसामान्य नागरिक म्हणून, आणि जर शेतकरी असाल तर शेतकरी म्हणून तुमच्या भावना काय आहेत आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.